नमस्कार, मी प्रज्ञा. आपण बऱ्याच वेळा बघतो की नवीन लग्न झालेलं जोडपं असतं, ते कोणी सैन्यात नवरा असेल तर लांब गेलेला असतो किंवा काही कारणाने टूरवर गेलेला असेल, तर जशी प्रियकराची वाट प्रेयसी बघते किंवा प्रेयसीची वाट प्रियकर बघतो, तसंच ईश्वराची वाटही खूप भक्त बघत असतात. त्यांना वाटतं सदेह जसं तुकोबाला दर्शन दिलं आहे तसं आपल्यालाही दर्शन मिळेल ईश्वराचं, आणि म्हणून परोपरीनी हे भक्तगण ईश्वराची वाट बघत असतात. त्यांनाच उद्देशून मी म्हणते, किती वाट पाहशील, किती वाट पाहशील तू दिवसागणिक, तू दिवसागणिक, शोध घेऊन कान बघसी, शोध घेऊन कान बघसी, आपुल्याच अंतरात, आपुल्याच अंतरात, विरहाची झळ विरून जाईल, विरहाची झळ विरून जाईल, प्रेम पाहता अंतरात, प्रेम पाहता अंतरात, उदासीही बदलून जाईल, उदासीही बदलून जाईल, उत्साहाच्या अंबरात. पाऊसधारांची बरसात, पाऊसधारांची बरसात, सुख भरेल जशी रोमरोमात, दृष्टी ज्याची वाट पाही त्याची भेट होईल हृदयात, दृष्टी ज्याची वाट पाही त्याची भेट होईल हृदयात. म्हणूनच म्हणते, किती वाट पाहशील तू दिवसागणिक, आपुल्या शोध घेऊन कान बघशी आपुल्या अंतरात. कशी वाटली कविता? आवडली असेल तर सबस्क्राईब करा चॅनल, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असंच रोज रोज कविता वाचन माझं ऐका. धन्यवाद.